नागपुर में गणेशोत्सव के दौरान इस बार श्रद्धालुओं के बीच चर्चा का सबसे बड़ा आकर्षण बना है बाली जंगल थीम का शानदार पंडाल। घने जंगल, हरियाली और प्राकृतिक झरनों का अद्भुत नजारा इस पंडाल में दिखाई दे रहा है। यहाँ पहुंचने वाले श्रद्धालु ऐसा महसूस करते हैं मानो वे सचमुच बाली के जंगलों में मौजूद हों। आयोजकों का कहना है कि इस थीम के जरिए समाज को संदेश दिया गया है कि प्रकृति से जुड़ना ही सच्ची भक्ति है और उसे बचाना हर किसी की जिम्मेदारी है। गणपति बप्पा का दरबार इस थीम में बेहद आकर्षक और मनमोहक लग रहा है। यहाँ दर्शन के लिए बड़ी संख्या में भक्त उमड़ रहे हैं और सोशल मीडिया पर भी ये पंडाल तेजी से वायरल हो रहा है। नागपुर से रिपोर्टर मोहन नागेश्वर, कैमरामैन आकाश मड़ई, Star India चौबीस News.
बालीची जंगल थीम आहे, आज इथे आम्ही व्हिजिट केलेला आहे, आम्हाला खूप चांगलं वाटलं. हा आयडिया कसा आला आहे, काय सांगाल यावर?
पहिले तर माझं नाव निखिल प्रकाश कापले, मी या मंडळाचा अध्यक्ष. रामकृष्ण गणेशोत्सव मंडळ आमच्या मंडळाचं नाव आहे. बाली जंगल थीम हे आमचं ठेवण्यामागचं उद्देश हे होतं की हिंदुत्व जे आहे ते फक्त भारतापुरतं सीमित नाही, भारताच्या बाहेर पण हिंदुत्व आहे आणि तिथेही आपल्या प्रकारेच अं, सगळे उत्सव साजरे केले जातात. तर आपण हिंदुत्वाचा प्रोपोगंडा समोर ठेवून हे केलेलं आहे. बाली जंगल थीम ही जी संकल्पना आहे, याच्या मागचा उद्देश हाच आहे.
तर हा आयडिया आपल्याला कुठून आला आहे?
आयडिया आता आमच्याकडे जसे चार पाच आयडिया होते, पण त्याच्यापैकी हा याच्यासाठी क्लिक झाला की बाली जंगल थीमच्या मागे दोन्ही उद्देश साध्य होत होते आमचे. पहिलं तर हिंदुत्वाचा मुद्दा होता, दुसरं छोट्या मुलांना परत छोट्या मुलांना आपण याच्यात एंटरटेनमेंट देण्याचा पण प्रयत्न केला. तुम्ही आतमध्ये बघितला असेल देखावा, पूर्ण छोट्या मुलांवर आधारित आहे आणि छोटे मुले खूप अं, म्हणजे हॅपी होऊन आम्हाला रिस्पॉन्स पण चांगला आहे.
रिस्पॉन्स आहे, कारण की जास्त ते असं भीत्या भिण्यासारखं पण नाही आहे आणि एक एंटरटेनमेंट सारखंही आहे.
काहीच नाही.
काय यावर काय बोलाल?
भिण्यासारखं म्हणजे देवाला आपण भिण्याच्या म्हणजे हॉरर थीम मध्ये वगैरे बसवू नाही शकत, कारण की देव देवासारखं वाटला पाहिजे, नाहीतर तुम्ही ते देवाच्या रूपात शैतानाला बसवता असंच माझं म्हणणं राहील.
अगदी बरोबर बोलले तुम्ही, खूप महत्वाचं बोललाय, कारण की आपण ज्या देवासमोर आहे ते असं हरवतं थीम, मला पण याचा मी पण याचा निषेध करतोय.
देवाला देवासारखंच बसवलं पाहिजे, हा माझा याच्या मागचा हे आहे.
आता मला एक सांगा की पब्लिकचा रिस्पॉन्स कसा काय येत आहे?
पब्लिकचा रिस्पॉन्स म्हणजे आम्ही रोज अं, माझा अंदाज जो आहे आता जी पब्लिक रोज दोन ते अडीच वाजेपर्यंत आम्ही आमचं हे असतं मंडळ सुरू, त्याच्यात रोजचे साठ हजार सत्तर हजार लोक तर येतच आहेत.
म्हणजे तुम्हाला लोकांचा रिस्पॉन्स चांगला मिळाला आहे. याचा टायमिंग काय आहे?
याचं टायमिंग संध्याकाळी सात ते दोन वाजेपर्यंत रात्री सुरू राहतं.
आणि आपल्या नागपूरच्या जनतेला तुम्ही काय आव्हान करणार?
नागपूरच्या जनतेला हेच आवाहन करेल मी, जसं तुम्ही आ- आहे, नेचर आहे, सृष्टी सौंदर्य हे तसंच जपून ठेवा. तुम्ही तुमचाही अं, तुमच्या स्वतःच्या फायद्यासाठी नेचरला हार्म नको करा. हा माझा या मागचा उद्देश आहे आणि हेच लोकांना सांगू इच्छितो मी.
जसं आपल्याला सांगितलं आहे, आपण पण लोकांना असं आव्हान करू की त्यांनी या इथे यावे आणि ह्या थीम बघावे, एन्जॉय एन्जॉय करावे. खूप चांगलं आहे. आणि तुम्ही पण, मी असं लोकांना असं आव्हान करतो की आपल्या मुलांसोबत आणि आपल्या फॅमिलीसोबत इथे या आणि याला व्हिजिट द्या.